नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी आपण जी काही नवीन अपडेट आली ती मागील व्हिडिओमध्ये बघितली की आता त्या अपडेटनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी फॉर्म भरण्याची मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आहे. त्यानंतर आता ज्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी दाखला वगैरे नसेल त्या महिलांनाही दिलासा देण्यात आलाय. ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्राऐवजी त्या महिलांकडे जर पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला इत्यादी या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र असेल तर ते ग्राह्य धरण्यात येईल. तसंच आता या योजनेतून पाच एकर शेतीची अट ही वगळण्यात आली आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे आता ज्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे ते फॉर्म भरू शकतात. तसंच वयोगट आता एकवीस ते पासष्ट वर्ष आहेत, म्हणजेच एकवीस वर्षापासून पुढे ते पासष्ट वर्षापर्यंतच्या महिला यासाठी फॉर्म भरू शकतात. त्यासोबतच यातील एक महत्त्वाची अपडेट म्हणजे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिला हा फॉर्म भरू शकतात. म्हणजे त्यांना अगोदर उत्पन्नाचा दाखला जमा करणे गरजेचं होतं, कंपल्सरी होतं, पण त्यात आता सूट देण्यात आली. म्हणजे ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहेत त्या महिलांना यातून सूट देण्यात आली. त्या महिलांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्र जमा करण्याची गरज नाहीये, फक्त केव पिवळे आणि केशरी रेशन कार्ड त्यांच्याकडे असायला हवे. तसंच अविवाहित महिलेला सुद्धा आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यातही कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर हे सर्व गोष्टी आता नवीन फॉर्ममध्ये ॲड करण्यात आल्या आहे, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमच्याकडे जर जुना फॉर्म असेल तर तुम्ही अशा प्रकारचा नवीन फॉर्म डाउनलोड करावा. नवीन फॉर्ममध्ये या सर्व गोष्टी आता अपडेट झाल्या आहेत. तर नवीन फॉर्म ओळखायचा कसा, तर इथे तुम्हाला दिसतंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो आहे, इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो आहे. यावरून तुम्हाला नवीन फॉर्म ओळखू येईल. तर अशा प्रकारचा हा नवीन फॉर्म आहे. हा फॉर्म कसा डाउनलोड करायचा, तर आमची वेबसाईट आहे marathijan डॉट कॉम. तर इथे गुगल सर्चमध्ये आपण टाकूया marathijan डॉट कॉम. तर ही आपली वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती तुम्हाला माहिती मिळणार आहे या संदर्भात सर्व. तर इथे क्लिक करूया. या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर marathijan डॉट कॉम या वेबसाईटमध्ये आल्यानंतर इथे खाली तुम्हाला एक आर्टिकल दिसेल, लाडकी बहीण स्कीम इन महाराष्ट्र. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला या आर्टिकलमध्ये सर्व माहिती दिलेली आहे की ही योजना काय आहे, या योजनेसाठी कोण पात्र आहेत आणि ही सर्व अपडेटेड माहिती आहेत. म्हणजे जे काही नवीन अपडेट आली ते सर्व मिळून ही माहिती बनवण्यात आली आहे. म्हणजे नवीन अपडेट पण यात समाविष्ट करण्यात आले आहे. कोण पात्र असेल, त्यासोबतच या योजनेसाठी कागदपत्र काय लागतील, नवीन अपडेटनुसार काय कागदपत्र लागणार आहेत तेही माहिती इथे दिलेली आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे, म्हणजे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता जवळच्या सेतू कार्यालयात जाऊनही अर्ज करू शकतात. त्यावर सर्व माहिती इथे दिलेली आहे. यात ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही घर बसल्या तुमच्या स्मार्टफोनवरून मोबाईलद्वारेही अर्ज करू शकता. यात ॲप्लिकेशन आहे त्यांचं नारी शक्ती दूत हे ॲप गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. इथे तुम्हाला दिसतंय हे ॲप अशा प्रकारे आहेत. इथे महिलेचा फेटा घातलेलं चित्र आहे, नथ वगैरे दिसते इथे. अशा प्रकारचं चित्र असलेलं नारी शक्ती दूत हे मोबाईल ॲप्लिकेशन आहेत. मुख्यमंत्री जन कल्याण कक्ष महाराष्ट्र यांच्यातर्फे हे ॲप इथे देण्यात आलेलं आहे. तर हे ॲप तुम्ही डाउनलोड करून यात तुम्ही फॉर्म भरू शकतात. याचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ही माहिती इथे दिलेली आहे. तर आता नवीन फॉर्म नवीन फॉर्म तुम्हाला इथे डाउनलोड करता येईल. हा वेबसाईटच्या या आर्टिकलमध्ये इथे नवीन फॉर्म दिलेला आहे, इथून तुम्ही तो डाउनलोड करू शकतात. तर अशा प्रकारचा हा फॉर्म आहे, तीन पेजेस आहे टोटल आणि इथे डाउनलोडचं ऑप्शन पण तुम्हाला दिसतं. आणि मोबाईलवरून जर तुम्ही हा फॉर्म भरत असाल किंवा मोबाईलवरून तुम्ही जर आमचा आर्टिकल व्ह्यू करत असाल, बघत असाल, तर इथे तुम्हाला फक्त एवढं ऑप्शन दिसेल, ladki bahin yojana application new. तर इथे डाउनलोडचं ऑप्शनही आहे, त्यावरून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकतात. इथे क्लिक करून तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन अवेलेबल होईल. किंवा जर कॉम्प्युटरवरून तुम्ही ओपन करत असाल तर इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल डाउनलोडचं, इथूनही तुम्ही ही फाईल डाउनलोड करू शकतात. तर अशा प्रकारचा हा फॉर्म आहे, इथे सर्व माहिती दिलेली आहे. या फॉर्ममध्ये इथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार तसेच आदिती तटकरे यांचे फोटो दिलेले आहेत. हे सर्व तुम्हाला त्यावरून कळेल की हा फॉर्म नवीन आहे. तसेच काही अपडेटसुद्धा यात करण्यात आले, जे काही नवीन अपडेट आल्या त्यानुसार या फॉर्ममध्येही अपडेट करण्यात आला आहे. तर याबद्दल सविस्तर माहिती या आर्टिकलमध्ये मिळेलच, पण त्यासोबतच फॉर्ममध्ये काय नवीन अपडेट आहे आणि हा फॉर्म कसा भरायचा त्याबद्दल थोडक्यात आपण माहिती बघूया. येथे या अर्जामध्ये सुरुवातीलाच महिलेचे संपूर्ण नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. जे काही महिला ज्या महिलेच्या नावाने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्यांचं इथे संपूर्ण नाव असावं. त्यानंतर लग्नापूर्वीचे नाव टाकायचे आणि लग्नानंतरचे म्हणजेच विवाहित असल्यास ते लग्नानंतरचे नाव टाकायचं. आता जर महिला विवाहित नसेल, अविवाहित असेल तर फक्त संपूर्ण नाव टाकायचे, बाकी या दोन ऑप्शनची गरज नाही. त्यानंतर जन्मदिनांक, यात सुरुवातीला इथे दिनांक येईल आणि नंतर महिना आणि त्यानंतर वर्ष, अशा प्रकारे जन्मदिनांक टाकायचा आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, इथे तुमचा संपूर्ण पत्ता येईल. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका म्हणजे कोणत्या शहरात आहे की गावात आहेत, नगरपालिका क्षेत्रात आहे किंवा महानगरपालिका किंवा ग्रामपंचायत, कुठे तुम्ही राहता त्याचं इथे टाकायचं आहे. आणि त्यानंतर इथे पिनकोड येईल. आता जन्माचे ठिकाण, इथे गाव किंवा शहर, त्यानंतर तालुका, जिल्हा, राज्य अशा प्रकारे इथे माहिती भरायची आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. ज्या महिलेच्या नावाने फॉर्म भरतायत त्या महिलेचा मोबाईल क्रमांक इथे टाकायचा आहे. त्यानंतर त्या महिलेचा आधार क्रमांक, महिलाचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचं जन्मठिकाण टाकायचं आहे.
त्यानंतर गाव, शहर, तालुका, जिल्हा आणि राज्य ही पतीची माहिती द्यायची त्या महिलेला, पतीचे जन्मठिकाण म्हणजे पतीची माहिती द्यायची. त्यानंतर इथे बघा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजे इतर आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात आहात का, होय किंवा नाही हे इथे सांगायचं आहे. आणि जे नाही ते टिक मारायचे. समजा आता घेत असाल तर होय ठेवायचं, नाहीवरती टिक माराय करायची किंवा कट करायचे, किंवा घेत नसाल तर इथे अशा प्रकारे होयवरती रेष मारायची. आणि जर समजा तुम्ही शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असाल तर दरमहा किती रुपये तुम्हाला मिळत आहेत ते इथे टाकायचे. याचा कारण असं आहे की या योजनेच्या अपडेटनुसार दरमहा पंधराशेपेक्षा जास्त रुपये तुम्ही जर घेत असाल शासनाच्या योजनेकडून, अगोदरच्या योजनेकडून, तर तुम्हाला इथे हमीपत्रामध्येही ती तशा प्रकारचा उल्लेख आहे. रुपये पंधराशे किंवा त्यापेक्षा जर अधिक रकमेचा तुम्ही फायदा घेत असाल शासनाकडून, इतर योजनांकडून, तर तुम्हाला ही योजनाचा जी काही मुख्यमंत्री ladki bahin yojana आहे त्याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे ती माहिती इथे द्यायची आहे. यानंतर तुमची वैवाहिक स्थिती काय आहे, तुम्ही विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात, परित्यक्ते आहात, निराधार आहात की अविवाहित आहात इत्यादी माहिती तुम्हाला इथे द्यायची आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक खाते, तर तुमच्या बँकेची सर्व डिटेल इथे द्यायचे आहेत. बँकेचे नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि I F S C code इत्यादी माहिती इथे तुम्हाला जमा करायची आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहेत का, होय किंवा नाही इथे द्यायचं आहे. म्हणजे जर जोडलेले असेल तर नाहीवरती इथे कट करा. त्यानंतर अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती म्हणजे तुम्ही कोणाकडून अर्ज भरून घेत आहात, तर यात सामान्य महिला, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र यापैकी कुठे तुम्ही अर्ज भरत आहात ती डिटेल इथे तुम्हाला द्यायची आहेत. यानंतर इथे बघा हा तेरावा मुद्दा आहे, तर यात खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर किंवा अपलोड करण्यात याव्या. जर तुम्ही मोबाईलवरून फॉर्म भरत आहात तर अपलोड करायचं आहे किंवा तुम्ही इतर ठिकाणी हे जमा करत असाल फॉर्म तर तिथे ही कागदपत्र सादर करायचे आहेत. तर अर्ज तर पहिल्यांदा हवाच असतो. त्यानंतर आता नवीन अपडेटनुसार यात चेंजेस झालेले आहेत. जुन्या फॉर्ममध्ये हे ऑप्शन बऱ्यापैकी नाही आहेत. उदाहरणार्थ अधिवास प्रमाणपत्र वगैरे मी जे काही सांगितलंय ते ऑप्शन अवेलेबल नव्हते. तर आता नवीन जो फॉर्म आला त्यामध्ये हे ऑप्शन अवेलेबल आहेत. त्यामुळे नवीन फॉर्म डाउनलोड करा. तुम्हाला आमच्या आर्टिकलमध्ये तो फॉर्म मिळून जाईल. त्याची आर्टिकलची लिंक इथे व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही देत आहोत, तिथून तुम्ही डाउनलोड डाउनलोड करून घ्या. यात कागदपत्रामध्ये आधार कार्ड कंपल्सरी आहे, तुम्हाला द्यावंच लागेल. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला इत्यादींपैकी काहीतरी तुम्हाला द्यावा लागेल. आणि इथे एक अजून एक ऑप्शन त्यांनी अवेलेबल करून दिला, ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला इत्यादींपैकी एक तुम्ही दिलं तरी चालणार आहेत. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, तर यांपैकी एक तुम्हाला तिथे द्यावा लागेल.
अर्जदाराचे हमीपत्र, हमीपत्र या अर्जामध्ये शेवटी दिलेलं आहे ते आपण बघूयात. तेच हमीपत्र तुम्हाला व्यवस्थित भरायचं आहे, फक्त टिकमार्क करायचं आहे तिथं. ते व्यवस्थित भरल्यानंतर ते हमीपत्र या अर्जासोबत जोडायचं आहे. त्यानंतर बँकेचे पासबुक तुम्हाला त्याचं झेरॉक्स वगैरे द्यायचं आहे बँकेचे पासबुकचं. त्यानंतर अर्जदाराचा फोटो. तर आता फोटो जर तुम्ही मोबाईलद्वारे फॉर्म भरत असाल तर अर्ज भरताना शेवटी तुम्हाला लाईव्ह त्या महिलेचा फोटो काढायचा आहे, किंवा तुम्ही जर सेतू केंद्रात किंवा इतर सुविधा केंद्रांमध्ये फॉर्म भरत असाल तर तिथे लाईव्ह फोटो काढण्याची सुविधा अवेलेबल असते. तर अशा प्रकारे तुम्हाला अर्जदार महिलेचा इथे फोटो पण द्यायचा आहे. तर त्यानंतर आहेत महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र किंवा पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला इत्यादीपैकी एक द्यायचा आहे आणि पतीचा असेल जर महिला परराज्यातील असेल तर. इथे खाली टीप दिलेले अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रांमध्ये जमा करण्यात यावा. म्हणजे जे काही सुविधा केंद्र, अंगणवाडी केंद्र असेल तिथे पूर्ण भरल्यानंतर जमा करावा. आता हे आहेत हमीपत्र. हे हमीपत्र अर्जासोबत तुम्हाला द्यायचं आहे. यात मी घोषित करते की, तर असे टिक अशी खून करायचे आहेत, म्हणजे हे त्यांनी दिलेले आहे ते तुम्ही घोषित करतायत त्याचं हे हमीपत्र आहे, ते इथे तुम्हाला टिकमार्क करून सांगायचं आहे किंवा द्यायचं आहे. तर यात पहिलं आहे की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही, तर इथे टिकमार्क करायचं आहे, हमी द्यायची की हो माझ्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नाही आहे. ठीक आहे, अशा प्रकारचंच इथे जे जे सर्व ऑप्शन दिलेले आहेत ते इथे तुम्हाला टिकमार्क करायचे आहे जर तुम्ही पात्र असाल तर. म्हणजे तुम्ही या सर्व टिकमार्क करताय म्हणजेच तुम्ही या अर्जासाठी किंवा या योजनेसाठी पात्र आहात, म्हणूनच तर तुम्ही हा अर्ज भरतायत आणि त्यामुळे इथे टिकमार्क करत चालायचं आहे. यानंतर सेकंड ऑप्शन आहे, माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. तर ज्यांना पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जमा करायचे म्हणजे ज्यांच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र नाही आहे त्यांनीच इथे टिकमार्क करायचं, पण ज्यांच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल तर त्यांनी इथे टिकमार्क करण्याची गरज नाही आहे. तसंच इथं माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाहीत इथे टिकमार्क करायची, म्हणजे तुमच्या कुटुंबात कोणी इन्कम टॅक्स भरत नाही याची हमी तुम्हाला द्यायची आहे, टिकमार्क करायचे. तर अशा प्रकारे हे तुम्ही भरू शकतात हमीपत्र. सर्व इथे डिटेल दिलेले आहे, सर्व टिकमार्क करायचे तुम्हाला. तसंच इथे खाली ही सर्व डिटेल आहेत, म्हणजे तेच हमी द्यायची आहे तुम्हाला. तसंच आधार तुम्हाला ए के वाय सीसाठी पुरवण्यास सहमती द्यायची आहे. तर इत्यादी सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला इथे स्थळ, दिनांक आणि खाली नोट दिलेले आहेत. हे हे खालचा पार्ट आहे हा सगळा, तर इथे काही नोट दिलेले आहेत. तर इथे अर्जदाराची सही व नाव, तुमची सही आणि नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथे खाली दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला हा अर्ज सफलतापूर्वक जमा केला तर त्यानंतर तुम्हाला एक पावती दिली जाईल, ती पावती घ्यायची आहे किंवा एस एम एसद्वारे ती पाठवण्यात येईल.
आणि बाकी खालील माहिती ही कार्यालयीन कामकाजाकरता आहे, त्यामुळे इथे तुम्हाला काही भरायचं नाही आहे. तर इथे जो काही तुमचं जो कोणी तुमचा अर्ज स्वीकारत असेल त्याची इथे सही असेल, इथे तुमची सही नाही, तुमची सही इथे असेल, सही आणि नाव इथे तुम्हाला द्यायचं आहे. तर अशा प्रकारे अर्ज तुम्हाला जमा करायचा आहे. अर्ज हा भरल्यानंतर तुमचा ऑनलाईन लाईव्ह तिथे फोटो का काढण्यात येईल. तर अशा प्रकारचा हा अर्ज आहे आणि हा अर्ज तुम्हाला आमच्या आर्टिकलवरती मिळून जाईल. तर हे ॲप आहेत नारी शक्ती दूत, तर या ॲपची लिंकसुद्धा तुम्हाला आमच्या आर्टिकलमध्ये मिळून जाईल. तर ही सर्व माहिती आमच्या आर्टिकलमध्ये दिलेली आहे. आर्टिकलची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्यात सर्व माहिती तुम्हाला इथे वाचायला मिळेल. तसंच ॲपची लिंक इथे दिलेली आहे तुम्हाला, तसंच व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक पुरवण्यात येईल. आर्टिकलमध्येही ॲपची लिंक दिलेली आहे. इमेजवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही ॲप्लिकेशनवरती जाऊ शकतात किंवा इथे नारी शक्ती दूत ॲप इथे दिसतंय तुम्हाला की हायलाईट केलेलं आहे, हे लिंक दिलेले आहे इथे, इथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली ॲपवरती जाऊ शकतात. यासोबतच फॉर्म दिलेला आहे, हा फॉर्म तुम्ही इथूनच डाउनलोड करू शकतात आमच्या वेबसाईटवरून. इथे डाउनलोडचं ऑप्शन आहे. त्यानंतर खाली मोबाईलवरून जर बघत असाल तर इथे तुम्हाला असं डाउनलोडचं ऑप्शन दिसेल, ladki bahin yojana ॲप्लिकेशन new अशा प्रकारचं हे टेक्स्ट आहे आणि पुढे डाउनलोडचं ऑप्शन आहे, तिथून तुम्ही smartphone द्वारे डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे हा अर्ज तुम्ही भरू शकता, घर बसल्याही भरता येईल, मोबाईलद्वारे तुम्ही मोबाईलच्या ॲपद्वारे तुम्ही भरू शकता. बाकी मोबाईलद्वारे म्हणजेच नारी शक्ती दूत या ॲपद्वारे कशा प्रकारे हा फॉर्म भरायचा, घरी बसून कशा प्रकारे आपल्याला भरता येईल, ती सर्व माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघूया.